तर आज आपण पिंपळगाव बसवंत मार्केटचे विविध प्रकारचे भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घेणार आहे. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. तर आज बघणार आहे आपण पिंपळगावमधील द्राक्ष मार्केटचा भाव. तर कमीत कमी दर होता 55 आणि जास्तीत जास्त दर होता 70 रुपये असा आणि मध्यम आवक होती द्राक्षेची. तर आता बघणार आहे आपण काकडीचा बाजारभाव पिंपळगावमधला. तर कमीत कमी दर होता 10 रुपये, जास्तीत जास्त दर होता 1800 रुपये. मध्यम आवक होती काकडीची पण. तर पिंपळगावमधला भेंडी मार्केट भाव बघू. तर पिंपळगावमध्ये भेंडीचा कमीत कमी दर 20 रुपये आणि जास्तीत जास्त दर 32 रुपये असा होता आणि सर्वात कमी भेंडीची आवक होती मार्केटमध्ये आज. तर बघूया टोमॅटोचा पिंपळगाव मार्केट भाव. तर कमीत कमी दर होता 7 रुपये आणि जास्तीत जास्त दर होता 14 रुपये आणि भरपूर अशी टोमॅटोची आवक होती मार्केटमध्ये बरं का. तर पिंपळगाव मार्केटमध्ये वांग्याचा बाजारभाव होता 14, मध्यम बाजारभाव 14 ते जास्तीत जास्त दर 24 रुपये असा होता आणि नियंत्रित आवक होती वांग्याची. तर पिंपळगाव मार्केटमध्ये ढोबळ्या मिरचीचा बाजारभाव बघूया. कमीत कमी दर 40 रुपये, जास्तीत जास्त दर 60 रुपये असा होता आणि मध्यम आवक होती. तर पिंपळगावमधील कोथिंबीरचे मार्केट भाव बघूया. तर कमीत कमी दर 8 रुपये आणि जास्तीत जास्त दर 16 रुपये आणि आवक अशी भरपूर होती मार्केटमध्ये कोथिंबीरची बरं का आज. तर चला बघूया पिंपळगावमधील फुलगोबीचा बाजारभाव. तर कमीत कमी दर 10 रुपये आणि जास्तीत जास्त दर 24 रुपये असा होता आणि मार्केटमध्ये आवक भरपूर अशी दिसून येत होती फुलगोबीची. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.